जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण ब्रह्मनिरूपण पाहत आहे. दशक 7वा, समास दुसरा. कालच्या निरूपणात आपण 20, 21, 22 अशा तीन ओव्या पाहिल्या. आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान, संग जडला अशी सुरुवात समर्थांनी केली आणि आपल्याला जो संग झालेला आहे ते विस्तृतपणे सांगितलं. परब्रह्म ही अशी वस्तू आहे जी आहेच आहे, नाही अशी परब्रह्माची स्थिती नाहीच. त्यामुळं आपला संग बाजूला गेला की परब्रह्म तिथेच आहे. हे परब्रह्माचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं परब्रह्माला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावे लागत नाहीत, त्याच्या आड येणाऱ्या गोष्टी बाजूला टाकायला प्रयत्न करावे लागतात. जसं एखादा विद्यार्थी अतिशय उत्तम असतो, एखादा मध्यम असतो, तर एखाद्याचा अजिबातच अभ्यासात लक्ष असत नाही. अभ्यास जिथल्या तिथेच आहे. जो तो करतो आणि योग्य पद्धतीनं परीक्षा देतो त्याला चांगले गुण मिळतात. जो विद्यार्थी आपल्यातील आळस वगैरे दुर्गुण बाजूला करून नित्यनेमाने अभ्यास करेल त्या विद्यार्थ्याला गुण मिळतात. मग त्या विद्यार्थ्याने योग्य पद्धतीच्या मित्रांची संगत करणे, नियमाने अभ्यास करणे, योग्य गुरुजनांकडे जाणे, गुरुजनांनी शिकवलेला अभ्यास पुन्हा उजळणी रूपानं शिकणे असे अनेक भाग येतात. विद्या आहे तिथेच आहे. आपण अभ्यास करण्यावरती आपल्याला मिळणारे गुण अवलंबून आहेत. तसंच परमार्थामध्ये ब्रह्म हे कुठेही जात नाही, येत नाही, आहे तिथेच आहे, सच्चिदानंद रूपानं स्थित आहे. आपल्यातील जे दुर्गुण आहेत, आपलं मन, आपली बुद्धी, आपला अहंकार, हे जसजसे गळायला लागतात तसं तसं ब्रह्माचा अनुभव प्रकट व्हायला लागतो. ब्रह्माला कोणताही संग नाही म्हणून समर्थ त्याचा उल्लेख निस्संग असा करतात. या ब्रह्मापाशी कल्पनाही राहत नाही, देहभावही राहत नाही आणि कोणत्याही प्रकारचे गुणही राहत नाहीत. समर्थ म्हणतायत, अज्ञानदशा गेल्या गेल्या तत्काळ परब्रह्म प्राप्त होतं. यातही आपण पाहिलं की ही प्राप्ती वेगळेपणानं होत नाही, सायुज्यताच. परब्रह्म स्वरूपच महात्मा होऊन जातो.
आता याच ब्रह्माबद्दल पुढे काय विवरण करतायत समर्थ आपण पाहूया. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी न चले जाण, तेथे होतसे निर्वाण अहंभावासी. उंच नीच नाही परी, राया रंका एकची सरी, झाला पुरुष अथवा नारी एकची पद. ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे, शूद्राचे ब्रह्म ते वोवळे, ऐसे वेगळे आगळे तेथे असेची ना. उंच ब्रह्म ते रायासी, नीच ब्रह्म ते परिवारासी, ऐसा भेद तयापासी मुळीच नाही. सकळासी मिळोन ब्रह्म एक, तेथे नाही हे अनेक, रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती. स्वर्ग मृत्य आणि पाताळ तिही लोकींचे ज्ञाते सकळ, सकळांपासी मिळोन एकची स्थळ विश्रांतीचे. ब्रह्माचं सार्वभौमत्व आणि समानत्व समर्थ आपल्याला सांगतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की तिथे मुळात अहंभावालाच जागा नाही. भेदाचं मूळ आपला अहंकार आहे. आपण पाहिलंय पूर्वीही की आपला मी आहे म्हणून समोरचा तू आहे. आपण दरवाजा वाजवतो, दरवाजाच्या पलीकडचा म्हणतो कोण आहेस तू? आपण म्हणतो मी आहे. आपण म्हणतो तू कोण आहेस? दरवाजाच्या पलीकडचा म्हणतो मी आहे. प्रत्येक जण स्वतःला मी संबोधतो. त्याच्या मीच्या सापेक्ष समोरची व्यक्ती तू ठरते. हा मी तू भेद मुळात मीपणामुळेच आहे. पृथ्वीवरती अक्षांश रेखांश या रेषा आहेत, पण वास्तविक त्या रेषा आहेत का? मुळीच नाही. आपल्या राज्याची किंवा देशाची सीमा म्हणून एक रेष आखली गेलेली आहे. नकाशावरती आपल्या देशाचा आकार दिसतो. पृथ्वीवरती अशी रेष आहे का? मुळीच नाही. मानवानं सोयीसाठी मर्यादा कळाव्यात म्हणून या रेषा आखल्या, वास्तविक त्या अस्तित्वात नाहीत. मी तूपणाचं पण असंच आहे. मी आणि तू ही व्यावहारिक सोय आहे. प्रत्यक्षात मीही नाही आणि तूही नाही. संत म्हणतात तसं सर्वत्र एक ब्रह्मच दाटून आहे. त्यामुळं मग ते समान असणारच ना. ते श्रीमंताचं एक, गरिबाचं एक, राजाचं एक, घरच्यांचं एक असं कसं असेल? जाणीव रूपानं ते सर्वत्र समान दाटून आहे. gondavalekar maharaj म्हणतात, जशी असणेपणाची जाणीव आपल्यामध्ये आहे तशीच ती झाडामध्ये आहे, मुंगीमध्ये आहे, यच्च यावत सृष्टीमध्ये आहे. महाराज म्हणतात, ही जाणीव, हे असणेपण म्हणजेच भगवंताचं नाम आहे. आणि नाम हेच ब्रह्मरूप असल्यामुळं ब्रह्मालाही हाच गुण आहे. त्यामुळे ब्रह्म नाही किंवा ब्रह्म इथे कमी इथे जास्त असा प्रकार ब्रह्माच्या बाबतीत नाही, आत्म्याच्या बाबतीत नाही.
समर्थ म्हणतात, देहबुद्धीचं थोरपण परब्रह्माला चालत नाही. देहबुद्धीचं थोरपण हे समर्थांनी उपरोधानं म्हटलेलं आहे. आपण समाजात थोरपण एखाद्याला देतो पहा, कशाच्या आधारावरती देतो? शिक्षण, पैसा, प्रतिष्ठा याच्या आधारानं एखादी व्यक्ती थोर आहे असं आपण म्हणतो. समर्थ म्हणतायत, असलं थोरपण ब्रह्माच्या ठिकाणी चालत नाही. व्यावहारिक प्रापंचिक थोरपण हे वस्तुतः क्षणभंगूर आहे. मुमुक्ष लक्षणात समर्थ म्हणतात, गेले राजे चक्रवर्ती तेथे माझे वैभव ते किती, आता धरू म्हणे संत संगती या नाव मुमुक्षू. अनेक अनेक राजे होऊन गेले, त्यांचं वैभवही संपलं, त्यांचं नावही संपलं. अहो, प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र आणि श्रीकृष्ण सुद्धा देहानं निघून गेले. त्यांचं नाव टिकलं कारण ते ब्रह्मरूप होते म्हणून. म्हणजे एकूण काय, ब्रह्मच तेवढं टिकलं, बाकी काहीही टिकलं नाही. राहतं आहे आणि पुढेही राहील असं ब्रह्म हे एकमेव सत्य आहे. तर देहबुद्धी तिथे कुठून चालणार? मुळात देहबुद्धीला ब्रह्माची जाणीवच होत नसल्यामुळं ब्रह्माच्या ठिकाणी देहबुद्धीचं महत्त्वही नाही. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी न चले जाण, तेथे होतसे निर्वाण अहंभावासी. जसं म्यानामध्ये एकच तलवार एका वेळी राहू शकते, तसं भगवंताचं आहे, ब्रह्मस्वरूपाचं आहे. आपण अहंभावात आहोत म्हणजे आपल्याला ब्रह्मप्रचिती नाही, आणि ब्रह्मप्रचिती जर आहे तर तिथे अहंभाव नसणारच. गंमत अशी की अहंभावाचा अनुभवसुद्धा ब्रह्मामुळेच येतो, पण त्या पडद्यामुळे ब्रह्म कळत नाही. देहबुद्धी ही चालू असलेल्या गाडीसारखी आहे. गाडी धावते, इकडे तिकडे जाते असं आपल्याला दिसतं, पण आत इंधन आहे म्हणून गाडी इकडे तिकडे जाऊ शकते. तसं अहंकाराचं आहे. अहंकार नाचतो, दंगा करतो, इकडे तिकडे वावरतो, पण ब्रह्म नसेल तर अहंकारही हालचाल करू शकणार नाही. जी व्यक्ती अहंकारातच गुंतून राहते, गाडीलाच सत्यता देते, इंधनामुळे गाडी चालते, इकडे दुर्लक्ष करते, तिला ब्रह्म कळत नाही. संत आपल्याला अहंकार टाकायला शिकवतात. कुणी म्हणेल की मग मी टाकतो की संतांची काय गरज आहे? इथेच तर अहंकार दडलेला आहे. मी करण्यामध्ये आपल्या करण्याची भावना आहे, सूक्ष्म रूपाने याची जाणीव आहे की मी करता आहे. बेलसरे एके ठिकाणी म्हणतात की गुरूंनी नाम दिलं की संपलं काम, आता ते त्यांनी दिलं, त्यांचं आहे, त्यांना आवडतं म्हणून घेतो. इथे अहंकाराला पहिला मार बसला.
मी माझ्या मनानंच उपासना करू लागलो तर माझा अहंकार आलाच, राहिलाच. गुरूंचा आहे, महाराजांचा आहे, मी महाराजांचा आहे, मी रामाचा आहे, इथे अहंकाराला सुरुंग लागला. जसजसं नाम वाढेल, साधना वाढेल, ध्यान वाढेल, तसं तसं अहंकार गळून पडतोच. साधनेमध्ये गुरुकृपेचं बीज आहे आणि गुरुकृपेने अहंकाराचा नाश आहे आणि तो नाश झाला की ब्रह्मप्राप्ती निश्चितच आहे. समर्थ म्हणतात, असं हे ब्रह्मस्वरूप समानतेनं आहे. जशी जाणीव सर्वत्र समानतेनं भरून आहे, अगदी तसंच. सकळासी मिळून ब्रह्म एक, तेथे नाही हे अनेक, रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती. साधना करणारा मनुष्य, सामान्य मनुष्य ज्या ब्रह्मपदाला जातो त्याच ब्रह्मपदाला ब्रह्मदेवही साधना केल्यानंतर जातो. ब्रह्मपदामध्ये फरक नाही हे समर्थ सांगतायत. सगळ्यांना मिळून एकच ब्रह्म आहे. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ तिही लोकींचे ज्ञाते सकळ, सकळासी मिळून एकची स्थळ विश्रांतीचे. कुणी कुठेही असो, कसाही असो, कोणत्याही लोकामध्ये असो, कोणत्याही अवस्थेमध्ये असो, जशी जाणीव आणि अहंकार ज्याचा त्याचा ज्याच्या त्याच्यापाशी आहे पहा, तसंच ब्रह्मसुद्धा सर्वत्र नटून आहे. सर्वजण एकाच ब्रह्मस्थितीमध्ये जातात. अट एकच आहे, आपला देहभाव गळला पाहिजे, अहंकार अभिमान गेला पाहिजे. तो ज्या क्षणी नष्ट होतो त्याच क्षणी ब्रह्मप्राप्ती आहे. एवढंच सांगून समर्थ थांबत नाहीत. पुढे गुरु शिष्यांचाही ते दाखला देतात. ते काय म्हणतात पहा. गुरु शिष्या एकची पद, तेथे नाही भेदाभेद, परी या देहाचा संबंध तोडिला पाहिजे. सद्गुरू स्वतः ज्या आत्मस्थितीमध्ये असतात त्याच आत्मस्थितीमध्ये ते शिष्याला घेऊन जातात. आपणासारखे करीती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी. समर्थ म्हणतायत, देहाचा संबंध मात्र तोडता आला पाहिजे. मी हा देह आहे या कोठडीतून आपला भाव बाहेर आला पाहिजे. स्वतःला आपण त्याच्यामध्ये अडकवून ठेवलेला आहे, सीमित करून ठेवलेला आहे. सच्चिदानंद असं आपलं स्वरूप असूनही फक्त देहालाच आपण मी समजतो. इथे आपण आपल्या स्वरूपाची कोंडी नाही का केली?
या देहाच्या कोठडीतून, देहभावाच्या कैदेतून बाहेर पडणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतायत, तरच गुरु शिष्याचं एकीकरण होऊ शकतं. गुरु आणि शिष्याला वेगवेगळं पद नाही. जी ब्रह्मस्थिती गुरुला तीच ब्रह्मस्थिती शिष्याला. मात्र शिष्यानं सत्शिष्य झालं पाहिजे. गुरु आज्ञेच्या पालनामध्ये, गुरुपदिष्ट साधनेमध्ये अखंडपणे रत झालं पाहिजे, तरच त्याचा देहभाव सुटेल. आणि तो देहाचा संबंध तुटला की मग भेद उरलाच नाही. जी स्थिती सद्गुरूंची तीच शिष्याची. व्यवहारातील गुरु संपूर्ण ज्ञान एक वेळ देणार नाही, हातचं राखून समोरच्याला शिकवेल. पण सद्गुरू मुळातच देहबुद्धीवरती नसल्यामुळं ते ब्रह्मतत्वाचा उपदेश जसा एखादा मेघ बरसावा तसा करतात. पावसाळ्यामध्ये ढग दाटून येतात, पाण्यानं गच्च भरलेले असतात. एकदा बरसले की पूर्णपणे बरसून रिकामे होतात, ढग म्हणून ते राहतच नाहीत. असाच सद्गुरू उपदेश करतो. संपूर्णपणे स्वतःला तो रिकाम करतो, शिष्याच्या पदरात टाकतो. इतकं सद्गुरूंचं महात्म्य आहे. शिष्याच्या झोळीत अक्षरशः ते स्वतः रिकामे होतात. तुकामाईंनी देताना स्वतःचं काहीही ठेवलं नाही. श्री महाराजांच्या झोळीत त्यांनी स्वतःचं सर्वस्व टाकलं. आणि एवढं देऊनही तुकामाई म्हणाले, माझं महत्त्व वाढवू नको, समर्थांचं महत्त्व वाढव. असे सद्गुरू असतात. स्वतःचं काहीही न राखता संपूर्ण ज्ञान शिष्याच्या पदरात ओततात. समर्थ म्हणतायत, देहाचा संबंध मात्र तुटला गेला पाहिजे, तरच शिष्य ते ज्ञान ग्रहण करायला पात्र होईल. बरं, गंमत अशी की शिष्याची ही पात्रता सुद्धा सद्गुरूच करतात. सद्गुरू कृपेनच शिष्य पात्र होतो आणि सद्गुरूंनी दिलेलं ज्ञान ग्रहण करतो. मग तिथे ज्ञानाचा भेद असेल तरी कसा? देहबुद्धीचा अंती सकळासी एकची प्राप्ती, एक ब्रह्म द्वितीयं नास्ती हे श्रुतिवचन. एकम ब्रह्म द्वितीयं नास्ती असं श्रुतिवचन आहे. त्याचा दाखला देऊन समर्थ म्हणतायत की एकच एक ब्रह्म सगळीकडे दाटून आहे. त्यामुळं ज्या क्षणी देहबुद्धी नष्ट होते त्यावेळी एकच प्रचिती येऊ शकते, ब्रह्मप्रचिती आणि आत्मप्रचिती. त्या आत्मप्रचितीमध्ये भेद नाही, सगळ्यांना एकाच पद्धतीची आत्मप्रचिती येते. त्यामुळे जो त्या आत्मप्रचितीमध्ये आहे तो एकाच ठिकाणी आहे. आणि तोच दाखला समर्थ पुढे देतात. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले, देहातीत वस्तू.
त्यामुळं संत वेगवेगळे दिसतील खरे, पण ते स्वरूपामध्ये एकाच ठिकाणी असतात, एकाच परब्रह्मरूपाशी ऐक्यता पावलेले असतात. देहानं वेगवेगळे दिसतील पण अंतरामध्ये एकच. त्यामुळे जसा गुरु आणि शिष्यामध्ये भेद नाही, जसा राजा आणि रंकामध्ये भेद नाही, जसा सृष्टीत कशातही भेद नाही, तसंच संतांच्या साधूंच्या बाबतीतही आहे. ते वेगवेगळे दिसतात पण ते एकच असतात, कारण एकच ब्रह्मतत्वाला प्राप्त झालेले असतात. पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की समर्थ ब्रह्माबद्दलचं निरूपण करतायत, त्या अनुभवाच्या पातळीवरून समर्थ बोलतायत. आपण आपल्याच सद्गुरूंना शरण जाऊन आपल्याच सद्गुरूंनी दिलेली साधना करावी लागते. सगळे संत एक आहेत, तर मग यांच्याकडे गेलं काय आणि त्यांच्याकडे गेलं काय, एकच झालं, असा अर्थ काढायला समर्थ सांगत नाहीत. समर्थ तत्वरूपानं उपदेश करतायत. संत वेगवेगळे दिसतील पण सर्व संतांच्या ठिकाणी ब्रह्मप्रचिती एकच आहे, एवढंच समर्थांना सांगायचं आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये देहबुद्धी आहे तोपर्यंत आपल्याला ती ब्रह्मप्रचिती येणार नाही. ती ब्रह्मप्रचिती आल्यानंतर सर्व संत एक आहेत या बोलण्याला अर्थ आहे. जोपर्यंत देहभाव जात नाही तोपर्यंत आपला बाप तो आपलाच बाप हे साधकानं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. श्री महाराजांना एकानं विचारलं होतं की इतर संतांची दर्शने घेतली तर चालतील का? श्री महाराज तत्काळ म्हणाले की संतांच्या दर्शनाला जाण्याला काहीच हरकत नाही, पण तिथे गेल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर आपले सद्गुरूच उभे राहावेत. कुठेही गेलो तरी आपला बाप एकच आहे हे लक्षात असावं. श्री महाराजांचं हे बोलणं अतिशय मार्मिक आहे. जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत आपल्या गोष्टी आपल्या असतात ना, तसंच आपले सद्गुरू हे आपलेच आहेत हे लक्षात ठेवावं. देहभाव गेल्यानंतर ब्रह्मप्रचिती आहे आणि ब्रह्मप्रचितीचं विवरण समर्थांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्वत्र ब्रह्म आहे म्हणून जो कडबा आपण म्हशींना देतो तो स्वतः खात नाही आणि आपलं अन्न आपण गुरांना खायला देत नाही. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या ठिकाणी त्याच्या त्याच्या अहंभावानं आहे. अहंभाव पार केल्यानंतर ब्रह्मप्रचिती आहे आणि मग ब्रह्मप्रचितीमध्ये भेद नाही हे समर्थांना सांगायचं आहे.
त्यामुळे जरी साधू अंतरामध्ये एकच असले तरी शिष्याच्या सापेक्ष त्याचे सद्गुरू हे त्याचेच असतात. ब्रह्मानंदांना आई कोण, तर ब्रह्मचैतन्य महाराज हेच. ते अन्य कोणत्याही संताला आई म्हणणार नाहीत. त्यांच्या दृष्टीने एकच आई, माझे महाराज. तसंच प्रत्येक शिष्याचं झालं पाहिजे. हा मी विलीन झाला की ती ब्रह्मप्रचिती झाली, ब्रह्मतदाकारता झाली. तिथे माझी आई किंवा माझे गुरु असं म्हणायला मीच शिल्लक नाही आणि त्यामुळं तिथे एकत्वच आहे. पण त्या अवस्थेमध्ये जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपल्याच सद्गुरूंना घट्ट धरून राहावं हे साधनेतील मोठं मर्म आहे, जे लक्षात घेणं आवश्यक आहे. ब्रह्मसमानत्वानं सर्वत्र दाटून आहे. अडचण केवळ आणि केवळ देहबुद्धीचीच आहे आणि हाच विषय समर्थांनी पुढे सांगितलेला आहे. एकीकडे ब्रह्माचं सर्वत्र दाटून असणं ते सांगतात, तर दुसरीकडे देहबुद्धीची अडचणसुद्धा समजावून सांगतात. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.